आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा फिरत जत्रेत, कोल्हापूरचा राजा राजा फिरत जत्रेत, फिरत जत्रेत फुलं पडती पदरात, फिरत जत्रेत फुले पडती पदरात. आई ग अंबे मात तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई ग अंबे माते केस सोनियाचा तारा, आई ग अंबे माते केस सोनियाचा तारा, केस सोनियाचा तारा वैरी कापे थर थरा, केस सोनियाचा तारा वैरी कापे थर थरा. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. ढोलवाल्या दादा ढोल वाजव जोरात, ढोलवाल्या दादा ढोल वाजव जोरात, ढोल वाजव जोरात आई हसते गालात, ढोल वाजव जोरात आई हसते गालात. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. टालवाल्या दादा टाळ वाजव जोमान, टाळवाल्या दादा टाळ वाजव जोमान, टाळ वाजव जोमान अंग भिजल घामान, टाळ वाजव जोमान अंग भिजल घामान. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा. तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा. आई ग अंबे माते तुझा सोन्याचा झुबा. तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. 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 धन्यवाद.